मी सौ प्रणाली मंगेश महाशब्दे. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वी इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. ऐसी अनवच्छिन्न समता भूतमात्री सदयता आणि पालटू नाही चित्ता कवणे वेळे. ज्ञानेश्वरीतील अध्याय दुसरा, ओवी क्रमांक दोनशे अठ्ठ्याण्णव. गीतेचा दुसरा अध्याय अनेक दृष्टींनी महत्वाचा आहे. आरंभी अर्जुनाच्या अशरण अवस्थेचं वर्णन येतं. त्यानंतरच्या श्रीकृष्णाच्या बोलण्यात विनाशी शरीर आणि अविनाशी आत्मा, क्षत्रियाचा धर्म आणि अर्जुनाचं कर्तव्य, वेदोक्त कर्म आणि यज्ञयागांची मर्यादा आणि अखेर त्या सर्वातून पलीकडे पोचणारी समाधीची अवस्था आणि ती प्राप्त करून घेणारा स्थितप्रज्ञ असे विषय येत जातात. यातील स्थितप्रज्ञाच्या वर्णनाचा भाग हा आध्यात्मिक पूर्णावस्था प्राप्त करून घेतलेल्या जीवनमुक्त पुरुषाचा आहे. हे सारं वर्णन अतिशय वरच्या पातळीवरचं आहे आणि ज्ञानदेव त्याचं विवरण थोडक्यात करीत असले तरी तेही तितक्याच उंचीचं आहे. त्यातली ही एक ओवी आहे. सर्व प्रकारची कामना मनातून नाहीशी झालेली असणं आणि आत्म्याच्या ठाई आत्म्याच्या योगेच संतुष्ट असणं, इथून या स्थितप्रज्ञाच्या वर्णनाचा प्रारंभ होतो. समाधीत ज्याची बुद्धी स्थिर झालेली आहे, हे शब्द अवघड वाटणं शक्य आहे, पण हेच सोप्या शब्दात सांगायचं तर ज्याला ईश्वराची प्राप्ती झालेली आहे आणि त्या बळावर ज्यानं संसारातील सारी सुखदुःख मागं टाकली आहे असा पुरुष तो स्थितप्रज्ञ होय. त्याची दृष्टी केवळ आत्मस्वरूपावर असते. त्यामुळे लौकिकातल्या परस्पर विरुद्ध अशा शुभ आणि अशुभ, त्याचप्रमाणे कुणाचा द्वेष वा कुणाविषयी राग अशा कोणत्याही गोष्टींचा स्पर्श त्याच्या चित्ताला होत नसतो. आकाशात परिपूर्ण असा चंद्र उदय पावतो. तो आपला प्रकाश देताना हा उत्तम वा तो अधम असा भेद करीत नाही. सर्वांना त्याचा शीतल असा प्रकाश सारखाच मिळतो. स्थितप्रज्ञाची समता स्पष्ट करताना ज्ञानदेवांनी चंद्राचं हे उदाहरण घेतलं आहे. त्या समतेचं स्पष्टीकरण करताना ते या ओवीत म्हणतात, त्या पुरुषाच्या ठाई जिचा कशानही भंग होत नाही अशी समता असते. साऱ्या भूतमात्राविषयी त्याच्या अंतःकरणात करुणा असते आणि सुख वा दुःख असा कोणताही प्रसंग आला तरी त्याचं मन शांत असतं. कशामुळेही त्याच्या या वृत्तीस ढळ पोचत नाही.